नमस्कार मंडळी, माझं नाव आहे आरती आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जे आपल्या मराठी ब्लॉगरच्या घरी जे घडलं आहे, त्यांचं सर्वांचे सर्वांचे म्हणजे सर्वांचे जास्तीत जास्त लोकांचे त्याच टॉपिकवर व्हिडिओ येत आहे. तर हा टॉपिक काही व्हिडिओ बनवण्यासारखा आहे नाही. तर मला असं वाटते की जास्त करून कोणी या टॉपिकवर व्हिडिओ बनवू नये, कारण ते व्हिडिओ बघत असतील त्यांना खरंच ते बघून किती वाईट वाटत असेल. त्यांचं छोटंसं बाळ जे त्यांनी आताच जस्ट त्यांच्या जीवनात आलेलं आणि ते गेलं पण, असं तुम्ही हे करा म्हणजे तोंडी आलेला घास आपल्या तोंडातून म्हणजे देवाने हिरावून घेतला. ठीक आहे, जे झालं ते झालं. आता आपण त्या गोष्टीचा मुद्दा बनवतो, सर्वजण त्या गोष्टीचा मुद्दा बनवत आहे, पण ते लोक सोशल मीडियावर होते म्हणून आपल्याला त्यांचं घरी काय घडलं काय घडलं ते कळलं. पण असे बहुतेक घरी असं घडतं आहे तर आपण काही त्या गोष्टीचा मुद्दा बनवतो काय? पण हेच काय त्यांनी लक्ष दिलं नाही, व्हिडिओच्या चक्करमध्ये, व्हिडिओच्या नादात, व्ह्यूजसाठी त्या लोकांनी त्या मुलीकडे लक्ष दिलं नाही, असं सर्वांचं म्हणणं आहे. पण असं काही नसते राहत, कारण ते कसं त्याला त्या मुलीला जन्म पोटातच प्रॉब्लेम होता, तर ते घडणारच होतं. फक्त एवढंच आहे का ते लोक सोशल मीडियावर आहे म्हणून आपण त्यांना म्हणजे बोलतोय किंवा दोष देतोय. पण जर हे लोक जर सोशल मीडियावर नसतील, असं बहुतांश लोकांशी होतं असं की म्हणजे होतं मुलांना प्रॉब्लेम, कोणती मुलं जन्मताच, कोणता 2 दिवस राहून 4 दिवस राहून असं होतं, घडतं आहे. पण ही गोष्ट काही आणि जो तो मराठी ब्लॉगर त्याच विषयावर हे करतो आहे. आणि सोशल मीडियावर जर एक गोष्ट कोणती आली तर बहुतांश लोक त्या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा घेतात. आपण ही गोष्ट काही फायदा घेण्यासारखी नाही आहे माझ्या तरी मताने. आणि मी तर म्हणते की कोणीतरी या टॉपिकवर व्हिडिओ बनवू नका. मी खूप लोकांचे व्हिडिओ बघितले आहे, तर म्हटलं एक व्हिडिओ आपण टाकावा. पण हा व्हिडिओ ना मी त्यांचा थंबनेल लावणार, ना त्यांचा फोटो लावणार, ना काहीच लावणार, कारण हा काही म्हणजे हे नाही आहे. त्यांच्या जीवनात एक घडलेला एक वाईट किस्सा झाला. ते तसे पण दोघं पण खूप लहान वयाचे होते आणि मुलगी पण खूप लहान वयाची होती. आणि होतात असं प्रॉब्लेम खूप, प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन राहतात. पण त्यांनी त्या मुलीला जन्माला घातलं, पण तिचं आयुष्य तेवढंच असेल, तिला जन्माला येऊन तेवढे दिवस राहायचं असेल. असं होतात, खूप लोकांसोबत होतात असं. तर त्या बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली. पण आता जे ज्यांनी व्हिडिओ बनवले त्यांनी ठीक आहे, पण मी तर म्हणते आता समोर कोणी या टॉपिकला म्हणजे असं सोडून द्यायचं इथेच. आपण त्यांच्या दुःखात दुःखी व्हायला सामील नाही होऊ शकत आपण, म्हणजे तिथे जाऊन आपण त्यांना धीर नाही देऊ शकत. पण कमसे कम आपण असं सारखे सारखे दिवसातून 2-2 व्हिडिओ सोडत आहे कोणी कोणी, तर कशाला ना त्यांचं म्हणजे असं होतं आहे की आपण त्यांची म्हणजे ते झालं ना आपण गाळलेलं हे असं कुरडल्यासारखं होत आहे. तर माझ्या मते हे वाईट आहे. मागे पण सोशल मीडियावर एक ते हिंदी सायडरच्या ब्लॉगरचं असं झालं होतं, त्यांचं अफेअर समोर आलेलं. खूप खूप म्हणजे खूप ब्लॉगरनी त्या गोष्टीचा मुद्दा बनवला. तर असं म्हणजे कोणाच्या जीवनात आपण सुखाचा मुद्दा बनवतो का कोणाच्या? ते प्रेग्नेंट होती, 9 महिने प्रेग्नेन्सीचे तिने काढले, ते बाळ झालं, तो कोणी बनवलं का? कोणी हा व्हिडिओ बनवला का की साक्षी परमवीरला मुलगी झाली तर खूप खूप शुभेच्छा? कोणीच नाही बनवलं. कारण कोणालाच असं वाटलं नाही का याच्यावर काही हे नाही. मग नंतर त्यांच्यासोबत वाईट झालं तर ठीक आहे, पण तुम्ही श्रद्धांजली दिली, थोडंसं ते टाकलं, ठीक आहे, सोडून द्या तो टॉपिक. आता आता कोणी म्हणजे असं व्हिडिओ नका बनवत बसू, कारण जास्त व्हिडिओ बनवणं म्हणजे सारखे सारखे त्या लोकांसमोर ते व्हिडिओ जातील, त्यांना पण बघून वाईट वाटतील. आणि मी तर म्हणते त्यांनी पण त्या बाळाचा फोटो आता का म्हणजे लावायलाच नाही पाहिजे आणि व्हिडिओ बनवायलाच नाही पाहिजे. पण लोक व्ह्यूजच्या चक्करमध्ये एवढे आंधळे होऊन जातात ना की आता हे पण गलतच आहे. म्हणजे कसं आता ते सारखं बाळा तू कशी, बाळा तू आम्हाला सोडून गेली, ये ना बाळा, नाही येणार ती परत. आता परत कशी येईल बाळा आता ती? आता झालं ते झालं, विसरून जा. तुमचं काही खूप जास्त एज नाही आहे, तर का लाईफ जब स्टार्ट झाली तुमची, अजून काहीतरी तुम्ही लाईफमध्ये करू शकता. आता झालं ते मागे सोडून द्या आणि समोर जा. आणि बाळाचा फोटो पण लावू नका. मी तर म्हणते कोणी त्या बाळाचा फोटो लावू नका आणि त्या टॉपिकला इथेच सोडून द्या असं मी पण म्हणते. आणि त्यांच्याशी घडलं असं कोणासोबत घडू नये हीच देवाला प्रार्थना आहे. पण आता झालं ते जाऊ द्या. त्या मुलीचं तेवढंच आयुष्य, तेवढ्याच आयुष्याला आले असेल. आमच्या घरी पण असंच एक झाला. माझा तर 5च दिवसाचा भाऊ म्हणजे 5 दिवसच राहिलेला. माझ्या आईचं पण असंच पहिलंच बाळ होतं, तर 5 दिवसाचंच असताना माझ्या आईला ते बाळ सोडून गेलं, पहिलं बाळ. जसं यांचं पण पहिलं बाळ होतं. तर कसं आहे म्हणजे ते हे जरा हे आहे, पण आपण जास्त म्हणजे हे नाही होऊ शकत. ठीक आहे, आता झालं ते नको व्हायला होतं, पण ते झालं, तर आता आपण त्याच्यात काही करू शकत नाही. पण सारखं सारखं जर आपण त्या गोष्टीची आठवण केली तर त्यांनाच वाईट वाटेल ना. जर तुम्ही प्रत्येकांचा, आता मी बघते मराठी लोकांचा तेच तो तोच तो तोच तो मुद्दा दिसतोय, तर नका करू नका. आता झालं ते जाऊ द्या, त्यांना पण विसरू द्या. त्यांना विसरण्यास तुम्ही मदत करा, ना की तुम्ही त्यांना परत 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 आठवण करून द्यायची ना. आपण व्हिडिओ बनवला त्या लोकांना तो दिसणार. बघ आता ब्लॉगिंग करणार म्हटल्यावर ते लोक आता व्हिडिओ बनवतात, तर म्हटल्यावर ते लोक दुसऱ्यांचे पण व्हिडिओ बघतील, त्यांच्यासमोर ते व्हिडिओ जातात, तर त्यांना ते बघून तेवढंच वाईट वाटेल. परत आधीच ते म्हणजे कसं वाईट याच्यामध्ये आहे, त्यांची परिस्थिती नाही आहे व्यवस्थित, आपण परत परत त्याच व्हिडिओ तेच मुद्द्यावर व्हिडिओ बनवून त्यांना जास्त वाईट वाटू देण्यापेक्षा त्यांना ती गोष्ट विसरण्यास आपण मदत करू. ते विसरू तर शकणार नाही आणि ही गोष्ट विसरण्यासारखी नाही. पहिलं बाळ म्हणजे आपल्या जीवनातलं, म्हणजे आपल्याला अनुभव येतो, आई बाबा काय होण्याचा अनुभव आपल्याला पहिलं बाळ देतं. पहिलं बाळ जेवढं आपल्या जीवनात महत्त्वाचं असतं त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. पण आता नशिबाचा खेळ तो झाला त्यांच्याशी, असू द्या. आणि या मुद्द्याला इथेच बंद करा. मी तर असेच बोलते. मी तर व्हिडिओ बनवण्याचं कारण मी त्या दिवस म्हणजे सारखं रोज ज्याचं त्याचं म्हणजे जो तो टॉपिक हाच टॉपिक घेऊन येतो, ज्याच्या त्याच्या याच्यावर तोच थंबनेल, तोच थंबनेल, तोच थंबनेल बाळ. आणि ठीक आहे, श्रद्धांजली एकच वेळा द्यावं लागते आणि ती मनापासून द्यायचं, ना की व्ह्यूजसाठी. तर दिवसातून दोन दोन तीन तीन व्हिडिओ सोडून ती तुम्ही काही हे नाही करत आहे. तुम्ही फक्त आणि फक्त त्या गोष्टीचा, मला तर वाटते का म्हणजे खूप लोक फायदा उचलत आहे, पण नका उचलू. त्यांच्या दुःखात दुःखी व्हा, त्यांना झालं आता तिथेच टॉपिक बंद करा, ना की त्यांना ते प्रत्येक वेळेला ते दुःख असं जाणून देऊ नका. तर मी जास्त काही हे नाही करत, मी इथेच ह्या मुद्दा थांबवते आणि तुम्हाला पण हात जोडून विनंती करते की थांबवा. कसं होतं आहे त्यांचं ते बघून आपल्याला वाईट वाटतं. म्हणजे खूप आता म्हणजे प्रेग्नेंट लेडी पण हे व्हिडिओ बघतील आणि त्यांच्या मनात अशी भीती बसतील, कसं होतील, भीती बसतील. खूप लोक बाळ प्लॅनिंग करत असेल, अशी भीती ना, असं झालं असं होते. जेव्हा म्हणजे माझा भाऊ 5 दिवसाचा सोडून गेला, मी तो सर्वात घरात लहान आहे, पण माझा भाऊ जेव्हा 5 दिवसाचा सोडून गेला आणि मला माहिती पडलं की मला म्हणजे 2 भाऊ होते, तर माझे दोन्ही भाऊ नाही राहिले. माझा भाऊ एक 5 दिवसाचा असतानाच आम्हाला सोडून गेलेला आणि त्याच्यानंतर माझा एक दुसरा भाऊ होता, तो 9 वर्षाचा असताना सोडून गेला. पण माझ्या मनात अशी भीती, जेव्हा मी फर्स्ट टाईम प्रेग्नेंट होती तर मला पण असं म्हणजे ती गोष्ट अशी डोक्यात यायची. मला माहीत पडलं का माझा भाऊ आणि माझी डिलिव्हरी झाली पहिली आणि माझ्या आरवला पण 5 दिवसाचं झालाच आणि नाकातोंडातून सारख्या उलट्या येत होत्या. तर मी पण अशी म्हणजे घाबरायची, कसं म्हणजे आपल्या घरात असा किस्सा घडला आहे तर असं आपल्या म्हणजे एक असं मनात भीती बसते. म्हणून बोलते की आता काहींच्या जीवनात ही खुशी येत असेल किंवा कोणी त्या खुशीसाठी तयारी करत असेल, आता कोणी जवळ असेल तर त्यांच्या मनात ही भीती नको बसायला, म्हणूनच या गोष्टीला इथेच थांबवा. तर चला तर मग मी इथेच थांबवते. बाय.